भाजपा उमेदवाराविरोधात माढ्यात राजकीय धुळवड पाहायला मिळते. रणजितसिंह निंबाळकर यांची उमेदवारी बदला अशी मागणी आता शिवसेनेकडून केली जाते. शिवसेनेकडून आता ही मागणी होते. भाजपा उमेदवाराविरोधात माढ्यात राजकीय धुळवड ही रंगलेली आपण पाहतोय. रणजित निंबाळकर यांची उमेदवारी बदला अशी मागणी आता शिवसेनेकडून होतीये.
बऱ्याच जणांनी असं सांगितलं की आज जो मेळावा घेतला सावंत सरांनी तो सरकार विरोधात आहे, त्यांनी दिलेला उमेदवार त्यांच्यासाठी. असं नाही, आपण महायुतीचंच काम करणार आहोत. परंतु वगैरे काम करत असताना ज्या खासदारांना सर्वसामान्याला कधी गृहीतच धरलं नाही असा उमेदवार आहे म्हणून आपली ही मेळावा आहे. हा मेळावा, ही मीटिंग त्याच्यासाठी आहे. अजूनही वेळ आहे, तुम्ही उमेदवार बदलून द्या, वेगळा उमेदवार द्या.